नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 162. संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 162. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देहकल्पनेत किंवा मी देह आहे या कल्पनेत तसे चुकीचे काहीही नाही, पण स्वतःला एकाच देहापुरते मर्यादित करणे मात्र चुकीचे आहे. वस्तुतः त्यामुळे सर्व अस्तित्व माझ्यातच आहे हे या स्वतःला असे मर्यादित केल्यामुळे कळत नाही. मी कोण आहे याचे उत्तर तसे कुणीच कुणाला देऊ शकत नाही, पण मी कोण आहे याची पूर्ण चौकशी, रमण महर्षीच्या भाषेत सांगायचे म्हणजे विचारणा, अशी विचारणा केली की हे लक्षात येते की फक्त आणि फक्त मी जे नाही त्याचेच वर्णन करता येते. मी आहे आणि मी असल्यामुळेच सर्व काही आहे, म्हणजेच माझ्यातच सर्व काही आहे आणि मी आताच इथेच आहे, एवढेच फक्त लक्षात ठेवा आणि इथेच थांबा. वस्तुस्थितीचे वर्णन करू नका. असे वर्णन तुम्ही जेव्हा करता तेव्हा इथेच तुमची चूक होते. आपल्या शुद्ध असणेपणाची आठवण विसरू न देणे हीच खरी साधना होय. आपल्या शुद्ध असणेपणाची आठवण विसरू न देणे हीच खरी साधना होय. त्यात देहाची कल्पना मध्ये आणू नका. तसे कराल तर संवेदना आणि स्मृती आणि कल्पना यांच्या गुंताळ्यात तुम्ही पुन्हा अडकाल. अमर्याद सत्यारूप, अमर्याद ज्ञानरूप आणि अमर्याद आनंदरूप असे आपण आहोत हे विसरल्यामुळे आपण जड विनाशी अशा देहाशी दुर्दैवाने ऐक्य करतो व मग देहप्रेमाच्या कायाबुद्धीच्या आड येणारी कोणतीही गोष्ट आपल्याला मुळीच आवडत नाही, जसे दुःख, रोग, म्हातारपण, अपयश, मरण वगैरे वगैरे.
एका चैतन्य तत्वाशिवाय दुसरे असे स्वतंत्र वेगळे असे काहीच नसल्यामुळे जड विनाशी प्रपंच रचना केवळ आपण तशी तिची कल्पना करतो म्हणूनच आहे. वस्तुतः जड विनाशी अशी प्रपंच रचना मुळातच नाहीच. आपल्या असणेपणामुळेच हे सर्व सत्तावान झाले आहे. त्यांना स्वतंत्र अशी सत्ता नाही. हे लक्षात न आल्यामुळेच आपले आपोआप असणेपणाकडे दुर्लक्ष होते व आपण मर्यादित झालो आहोत, बद्ध झालो आहोत. आपणच सत्यत्व बहाल केलेल्या या बद्धतेपासून मुक्त व्हावे ही पण खरी म्हणता निव्वळ एक कल्पनाच आहे. आपणच सत्यत्व बहाल केलेल्या या बद्धतेपासून मुक्त व्हावे ही पण खरी पाहता निव्वळ एक कल्पनाच आहे. कारण बद्ध व मोक्ष या अशा कल्पनेचा जनक म्हणजे तो भ्रमच होय. जाणोनी आपल्या स्वरूपाशी, जाणोनी आपल्या स्वरूपाशी भेद काही न ठेवी मानसी, भेद काही न ठेवी मानसी, मग द्वैत तेच अद्वैत विशेषी, मग द्वैत तेच अद्वैत विशेषी होऊनी राहे. जे चैतन्य तत्व म्हणजेच चैतन्य शक्तीच होय. हे चैतन्य शक्तिरूप असल्यामुळेच ते सदा सर्वदा आपल्या स्वतःशी एकरूप राहू शकत नाही. हे चैतन्य शक्तिरूप असल्यामुळेच ते सदा सर्वदा आपल्या स्वतःशी एकरूप राहू शकत नाही. त्याला आपण कसे आहोत ही समजण्याची उमक त्याच्याजवळ मूळचीच आहे. याच उमकेपायी ते सतत सतत दोनपणाला येतच राहते. पण हा दोनपणा स्वतंत्र अस्तित्वरूप किंवा स्वतंत्र वस्तू स्वरूप असा मुळीच नाही. एकच चैतन्य तत्व आपल्या ठिकाणच्या चैतन्य शक्तीमुळे निरंतर निरंतर स्फुरतच आहो, निरंतर निरंतर स्फुरतच आहे. त्याला आदी अंत नाही. पण यामुळे याच स्फुरणाच्या ठिकाणी दोनपणाचा भास होतो.
भोगल्या जाणारे व मी भोगले असे म्हणणारा असा दोनपणा इथे येतो. पण भोगल्या जाणारे स्वतंत्र सत्तारूप नाही व मी भोगले असे म्हणणारा पण स्वतंत्र सत्तारूप नाही. म्हणूनच हा नकली दोनपणा अद्वैत रूप आहे. चैतन्याच्या आपले मूळचे एकपण अबाधित ठेवून सतत सतत स्फुरत राहणे हा स्वभाव धर्म आहे. चैतन्याचा आपले मूळचे एकपण अबाधित ठेवून सतत सतत स्फुरत राहणे हा स्वभाव धर्म आहे. ते स्फुरणे अजून तसेच आहे, आत्ताच आहे. अर्थात आपणही त्याचेच स्फुरण आहोत. या अशा स्फुरणाला आदी अंत नाही. ही स्वतःच स्वतःची आवड व्यक्त करणारी उमक सारखी सारखी स्फुरतच आहे. ही स्वतःच स्वतःची आवड व्यक्त करणारी उमक सारखी सारखी स्फुरत आहे. आपण यालाच आत्मप्रेम म्हणू शकतो. श्री निसर्गदत्त महाराज यांनी याला आत्मप्रेमच म्हटले आहे. एकच वस्तू दोनपणाला येणे म्हणजेच पंचज्ञानेंद्रिये द्वारा होणारे ज्ञान, जे रूप रस गंध स्पर्श नाद अशा स्वरूपाचे होणारे, जसे आहे तसे होणारे ज्ञान, यात आवड निवड हवे नको असे काहीच नसते. म्हणजे असा भेद करणारे कुठलेच तिथे केंद्र नसते. म्हणूनच या तथाकथित दोनपणाला निरुपाधिक दोनपणा असे म्हणतात. लहरीत जसे पाणीच असते, पाण्याहून लहरी कधीच वेगळी नसते, त्याप्रमाणे एकच वस्तू केवळ आपल्याला जाणण्याच्या आवडीमुळे, केवळ आपल्याला जाणण्याच्या आवडीमुळे, इथे जाणण्याच्या आवडीमुळे हा अतिशय महत्वाचा शब्द आहे. तात्पर्य, एकच वस्तू केवळ आपल्याला जाणण्याच्या आवडीमुळे स्फुरते तेव्हा ते निरुपाधिक स्फुरण म्हणजेच दोनपणा येऊ न देता स्फुरणारे स्फुरण असते. पण हे निरुपाधिक स्फुरण जेव्हा विषय भोगण्याकरता आहेत, इथे हे महत्वाचे आहे, विषय भोगण्याकरता आहेत, पण हे निरुपाधिक स्फुरण जेव्हा विषय भोगण्याकरता आहेत असे जेव्हा वाटायला लागते तेव्हा हा दोनपणा निरुपाधिक राहत नाही आणि तो द्वैताला जन्म देतो. म्हणजेच तो सोपाधिक होतो. इथे एकपणा मोडला जातो व भ्रमजन्य काल्पनिक अशा देह जगतादी प्रपंच रचनेची अहमता ममता यांना वाजेपेक्षा जास्त महत्व देऊन सर्व व्यवहार सुरू होतात. जगताची उत्पत्ती स्थिती लय करणारा पण इथे जन्म घेतो. जगताची उत्पत्ती स्थिती लय करणारा पण इथे जन्म घेतो. दोरीवर भासलेल्या सर्पाचा कधीच जन्म झालेला नसतो. दोरीवर भासलेल्या सर्पाचा कधीच जन्मला झाला नसतो. आणि दोरी ही दोरी आहे हे कळताच तेथे दोरीचा पण जन्म झालेला नसतो, कारण ती मूळचीच आहे आणि तिच्यावर कशाचाही परिणाम होत नाही. दोरीवर भासलेला सर्प जसा भ्रम आहे तसे तुमचे जग आहे व त्या जगाला कुणी करता पण पाहिजे म्हणून तो पण तुम्ही भ्रमानेच आणलेला आहे. हा भ्रम तुमची पूर्वधारणा असू द्या, तुमची निर्मिती असू द्या, काही असू द्या, पण अगोदर खरोखरच मी कोण आहे याचा शोध घेणे महत्वाचे ठरते. हा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत ईश्वराच्या बाजूने किंवा ईश्वराच्या विरुद्ध बोलण्याचा कोणाला काहीही अधिकार नाही, असे श्री निसर्गदत्त स्वामी, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. पुढे ते असेही म्हणतात की भीती आणि आशा आकांक्षा यातून जन्मलेला आणि इच्छा कल्पना यांनी आकारलेला ईश्वर हा आदिशक्ती, विश्वहृदय वगैरे वगैरे असू शकत नाही. असो, तात्पर्य स्वतंत्र सत्ता व स्वतंत्र वस्तुत्व हे ज्या ठिकाणी असतात त्याच ठिकाणी एकापासून दुसरी वस्तू स्वतंत्र आणि वेगळी असल्याचा अनुभव येतो. हा साधा आपला व्यवहारातील अनुभव आहे. पण याच्या उलट ज्या ठिकाणी दोन दिसणाऱ्या वस्तूचे अस्तित्व एकच असून त्याचे वस्तुत्व देखील एकच आहे त्या ठिकाणी द्वैत उद्भवत नाही. पाण्यावर उठणाऱ्या लहरीत अक्षरशः पाणीच पाणी भरलेले असते. तेथे केवळ लहरी आणि पाणी या दोघांचा केवळ विलास असतो.
पण लहरीकडे पाहताना आपण वस्तुतः पाण्याकडेच पाहत असतो आणि पाण्याकडे पाहत असताना आपण लहरीकडेच पाहत असतो. म्हणजे एकच चैतन्य शक्तीच आपल्याच ठिकाणी असलेल्या चैतन्य शक्तीमुळे सारखी सारखी स्फुरत आहे. कारण मागे म्हटल्याप्रमाणे स्फुरणे हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, तिचा तो विलास आहे. त्यामुळे या अशा स्फुरणात दोनपणा नसतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो ऐक्याचे मुद्दल न ढळे, अहो ऐक्याचे मुद्दल न ढळे आणि साजरेपणाचा लाभू मिळे, तरी स्वतरंगाची मुकुळे तरंगू का पाणी. म्हणजे भेद भासणे व तो सत्य भासणे हे त्रासदायक आहे, पण भेद भासणे पण तो खोटा आहे असे कळणे मात्र आनंददायक असते. भेद भासणे आणि तो सत्य भासणे हे त्रासदायक आहे, पण भेद भासणे पण तो खोटा आहे असे करणे मात्र आनंददायक असते. लहरी म्हणजे वस्तुतः पाणीच या ज्ञानाला धक्का न लागता जर आपण एकावर एक उठणाऱ्या आणि विलीन होणाऱ्या अशा सुंदर लहरीचा खेळ पाहताना आनंदित होत असू तर त्या आनंदाचा लाभ आपण का न घ्यावा? अर्थात पाणी पाणीपणानेच राहून जर आपल्या तरंगरूपी कमल पुष्पांना चुंबून आनंद घेत असेल तर त्यात वाईट काय आहे? दोरीवर सर्प भासला तर तो सत्य वाटतो, पण तो भास दोरीचे ज्ञान त्यावेळी लपवून ठेवतो, त्यामुळे आपण प्रचंड भयभीत होतो. पण दिवा आणून सत्य जाणताच आपण त्या भयातून मुक्त झाल्याचा आनंद साजरा करतो. म्हणजेच आता सर्पाची भीती राहत नाही. सोन्यापेक्षा सोन्याचे अलंकार मोहक असतात आणि ते मनोहारी वाटतात, त्यामुळे ते मोडून टाकावे असा मूर्खपणा आपण करत नाही, त्याचा आनंद घेतो. जोपर्यंत सोने सोनेच आहेत तोपर्यंत अलंकारही सोने आहे. पण आपण जर अशा सोनेच असलेल्या अलंकाराची जर उपेक्षा करत असू तर आपल्यासारखे मूर्ख आपणच, यात तीळमात्र शंका नाही.
तात्पर्य, सोन्यातच अलंकार हे अलंकाराच्या आकारानेच असतात, ते सोन्याच्या बाहेर कधीच नसतात. म्हणजे सोन्यातच अलंकार हे अलंकाराच्या आकारानेच असतात, ते सोन्याच्या बाहेर कधीच नसतात. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जग माझ्यात आहे, जग माझ्यात आहे, मी जगात नाही, मी जगात नाही. एकदा का जग माझ्यातच आहे असा शुद्ध बोध झाला की सगळा विरोध आपोआप संपतो व सगळ्या तथाकथित मानसिक संघर्षांना सुद्धा विराम बसतो. मग तुमच्या लवकरच लक्षात येईल की शांती आणि आनंद हा तुमचा मूलभूत स्वभाव आहे. पण पूर्वी तुम्ही याच शांतीचा व आनंदाचा शोध बाहेरच्या एखाद्या चाकोरीतून घेत होता, त्यामुळे तुमचाच त्रास वाढला. असा बाहेरचा शोध थांबवा, मग काही शोधण्याची गरज पण तुम्हाला पडणार नाही. तुमच्या जवळ जे नाहीच ते तुम्ही शोधूच शकत नाही आणि शोधून काही फायदा पण नाही. पण तुमच्या जवळ जे आहेच त्याला पण तुम्ही शोधू शकत नाही, शोधून काही फायदा पण नाही. जसे कपाळावर चष्मा आहेच, सापडत नाहीत, म्हणून एखाद्याने त्राग्याने जरी कपाळावर हात मारून घेतला तरी तो चष्मा सापडला असता. असो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, त्यांच्याच शब्द आहेत हे, तुम्हीच देव आहात, परमात्म स्वरूप आहात. सुरुवातीला माझ्यावर विश्वास ठेवा. अशा विश्वासाला सद्गुरु वचनावर असलेली श्रद्धा म्हणतात. त्यामुळे प्राथमिक पायऱ्या आपोआप भराभर ओलांडल्या जातात. नंतर तुमचा विश्वास आपोआप वाढतो व आपण हे करू शकतो याची तुम्हाला खात्री वाटते. पुढे अशा विश्वासाची तुम्हाला गरज वाटणार नाही, कारण आता विश्वास आणि तुम्ही एकच आहात. म्हणजे याच अनुभवाच्या पक्केपणामुळे हे सर्व शक्य झाले. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रथम प्रथम विश्वासाची, अंधविश्वासाची नाही तर विश्वासाची गरज असतेच असते. तुम्ही तुमची रोजची भाकर सुद्धा विश्वासानेच खाता की या भाकरीत काही वेडे वाकडे नाही म्हणून. श्री निसर्गदत्त महाराज परत परत सांगतात, तुम्हीच सर्वव्यापी, तुम्हीच सर्वातीत अशी सद्वस्तू आहात. असे होण्यास प्रयत्नाची मुळीच गरज नाही. प्रत्येकाला आपण असण्यात आनंद वाटतो, पण थोड्यांनाच मात्र यातील खरे वर्म कळते. तुम्ही मनोमन मी आहे म्हणजे सत, मी मला जाणतो म्हणजे चित, व आपल्या असण्यातच खरा आनंद आहे म्हणजेच आत्मप्रेम, यावर स्थिर होण्यातच जीवनाचे खरे सार्थक आहे. म्हणूनच तुम्ही कोणत्याही कल्पनेशी सहमत होऊ नका. मग ते ब्रह्म असो, ईश्वर असो, देश असो, देह असो, काहीही असो. या बाबतीत मला काहीच माहित नाही असे म्हणा. यालाच बुडापासून रिकामे होणे असे म्हणतात. अट फक्त इतकीच आहे की हे असे अगदी मनापासून म्हणा, मी आहे असा साधा भाव हाच सर्वोत्तम भाव आहे. यावरच स्थिर राहणे हाच खरा सुज्ञपणा होय. अपयशाचा साधा विचारही करू नका. या कार्यात अपयश येऊच शकत नाही. इतर विचाराकडे फक्त लक्ष देऊ नका, त्याच्याशी भांडू पण नका. ते कसेही, अगदी कसेही असले तरी त्यांच्या बाबतीत तुम्ही काहीच करू नका. ते आहेत तसेच असू द्या. फक्त अशाच स्मरणाचे स्मरण ठेवा की जे काही घडते ते तर केवळ माझ्याच असणेपणामुळेच घडत आहे. याला कारण आपणच आहोत, याचे तुम्हाला जणू सर्वाकडून स्फुरण दिले जात आहे असे समजा आणि याचा फायदा घ्या. म्हणजे या वस्तुस्थितीचा पूर्ण फायदा उचला. तुम्ही विचार थांबवण्याची जरुरी नाही, फक्त त्यात रस घेणे थांबवा. त्याच्या विचारांच्या मर्यादा लक्षात घ्या. विचारांच्या मर्यादा लक्षात घेणे किंवा विचारांच्या मर्यादा <clears throat> कळणे म्हणजेच विचारापासून मुक्त होणे होय किंवा विचाराच्या पार जाणे होय. तुमचा निस्वार्थीपणाच तुम्हाला मुक्त करत असतो. या बाबतीत असलेला तुमचा निस्वार्थीपणाच तुम्हाला मुक्त करत असतो. काहीच पकडून ठेवू नका. जग एखाद्या गोल कडीसारखे आहे. निसर्गदत्त महाराज म्हणतात, जग एखाद्या गोल कडीसारखे आहे असे समजा आणि त्या कडीला स्वतःकडे ओढण्याकरता तुमच्याजवळ टोकाला वळण म्हणजे गोल असलेले एक हुक आहे असे समजा. प्रथम तुम्ही तुमचे हुक सरळ करा, मग तुम्हाला काहीच पकडता येणार नाही.
व तुम्हाला पण कोणी पकडू शकणार नाही. कोणताही विशिष्ट विचार ही नैसर्गिक अवस्था असू शकत नाही. केवळ मौनच नैसर्गिक अवस्था आहे. केवळ मौनच तसे असते. मौनाची कल्पना करू नका. मौनात राहण्याचा प्रयत्न तर मुळीच करू नका. प्रत्यक्ष मौनच व्हा, प्रत्यक्ष मौनच व्हा. आता तुम्ही जे इथे ऐकाल किंवा जे ऐकले ते बीज समजा. ऐकलेले लक्षात ठेवा. दुसरे काहीच <clears throat> करू नका. काही करायचंच नाही तर.